श्री स्वामी समर्थ. आज आहे चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती. योगायोग म्हणजे आज शनिवार सुद्धा आलेला आहे. शनिवार म्हणजे हनुमानांचा वार आणि हनुमान जयंती ही चैत्र पौर्णिमेला येत असते. या चैत्र पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. वर्षातून फक्त एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो. आपण ठराविक तिथीनुसार काही वस्तू या आपल्या मुलांवरून जर ओवाळून टाकल्या तर मुलांच्या जीवनातील समस्या नष्ट होत असतात. हनुमान जयंतीच्या दिवशी एक विशिष्ट वस्तू जर आपण आपल्या मुलांवरून ओवाळून टाकली तर मुलांची नजरबाधा असेल, नकारात्मकता असेल तर ती नष्ट होते आणि मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी संपतात. आपली जी मुले आहेत तर ती बऱ्याच वेळेला हट्टीपणा करतात, किरकिरेपणा करतात. अशा वेळेला सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय आपण कशा प्रकारे करायचा आहे, कधी करायचा आहे, तर याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हा उपाय आपण कोणत्याही वयोगटातील मुलांसाठी करू शकतो. त्याचप्रमाणे एक मूल असेल तरी आपण हा उपाय करू शकतो आणि एकापेक्षा जास्त मुले असतील तरीसुद्धा हा उपाय करू शकतो. हा उपाय आई करू शकते, वडील करू शकतात किंवा घरातील इतर कोणत्याही मोठ्या व्यक्ती करू शकतात. असं अजिबात नाही अमुक अशा व्यक्तीनेच हा उपाय करावा किंवा अमुक या वयोगटातीलच मुलांसाठी हा उपाय करावा. तर लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अगदी नोकरी करणारे जरी मुले असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय आपण मुलांसाठी करू शकतो, त्याचप्रमाणे हा उपाय आपण मुलींसाठी सुद्धा करू शकतो. आता हा उपाय आपल्याला करायचा आहे दिवसभरामध्ये कधीही आपल्याला हा उपाय करायचा आहे. हनुमान जयंतीची जी पूजा असते किंवा जो जन्मोत्सव आपण साजरा करतो तर हा जन्मोत्सव सूर्य जेव्हा उगवतो तर त्यावेळेला साजरा होत असतो, परंतु दिवसभरामध्ये आपण उपाय कधीही करू शकतो. मंदिरामध्ये जाणे आपल्याला शक्य असेल तर आपल्याला कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि मंदिरामध्ये जाणे जर शक्य नसेल तर आपल्याला मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे तर याची सुद्धा माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. जरी आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तरी आपण दुसरा एक उपाय आहे जो मुलांसाठी करू शकतो. आता पहिला उपाय आहे, यामध्ये आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ हा नवीन घ्यायचा आहे, इतर गोष्टींसाठी वापरलेला नारळ घ्यायचा नाही. नारळ नवीन घ्यायचा, शेंडी असलेला आणि नारळामध्ये पाणी असलेला नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या मुलासाठी आपल्याला उपाय करायचा आहे, एका मुलासाठी उपाय करायचा असेल तर एक नारळ, दोन मुलांसाठी करायचा असेल तर दोन नारळ, कारण प्रत्येक मुलासाठी उपाय करताना साहित्य जे आहे तर ते आपल्याला वेगवेगळं सेपरेट घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं जे मूल आहे तर त्याला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. चुकूनही मुलाचं तोंड हे दक्षिण दिशेला नसावं किंवा उत्तर दिशेला सुद्धा नसावं, पूर्व पश्चिम असा आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे जर आपण मुलाला उत्तर दिशेला तोंड करून बसवलं आणि त्यावेळेला जी व्यक्ती ओवाळणार आहे तर त्याचं तोंड हे दक्षिणेला होतं आणि दक्षिण ही अशुभ दिशा मानली जाते. त्यामुळे मुलाला शक्यतो पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला तोंड करून बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि तो नारळ आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तो नारळ त्या मुलावरून आपल्याला अकरा वेळेला ओवाळून घ्यायचा आहे, मुलाच्या पायापासून डोक्यापर्यंत. तर अशा पद्धतीने अकरा वेळेला ओवाळून घ्यायचं आहे आणि हे सर्व करताना आपल्याला अजिबात बोलायचं नाही. त्यानंतर आपल्याला तो नारळ घेऊन जायचा आहे हनुमान मंदिरामध्ये आणि हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर हनुमानासमोर आपल्याला तो नारळ फोडायचा आहे. जेव्हा आपण आपल्या मुलावरून हा नारळ उतरवत असतो त्यावेळेला आपल्या मुलामध्ये जे काही नजरदोष असतील किंवा वाईट बाधा असतील, नकारात्मकता असेल तर ती सर्व ज्या नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या सर्व त्या नारळामध्ये कॅप्चर केल्या जातात. आणि जेव्हा आपण हा नारळ हनुमानासमोर फोडतो तर त्यावेळेला काय होतं की हनुमानाच्या सामर्थ्याने या सर्व शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आपल्या मुलाच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याचशा समस्या असतात. कधी कधी मुलांना अभ्यासामध्ये त्यांचे मन लागत नाही किंवा त्यांची स्मरणशक्ती कमजोर होते. मुले सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं आणि मग लहान मुलांना नजर लागत असते किंवा आपल्या मुलांचं कोणी कौतुक केलं तरीसुद्धा नजरदोष निर्माण होत असतो. तर अशा वेळेला हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी असा उपाय आहे. फक्त हनुमान जयंतीला करता येणारा हा उपाय आहे आणि योगायोगाने उद्या शनिवारसुद्धा आहे, त्यामुळे याचे जास्त पटीने आपल्याला फायदे मिळणार आहेत. तर हा झाला पहिला उपाय. आणि जर आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर मग काय करायचं आहे, आपल्याला पाच वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत, तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि थोडीशी आपल्याला मोहरी घ्यायची आहे. जरी मोहरी नसेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला थोडासा अग्नी पेटवायचा आहे. आपल्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये आपल्याला अग्नी पेटवायचा आहे किंवा एखाद्या भांड्यामध्ये अग्नी पेटवायचा आहे. जरी अग्नी पेटवणे शक्य नसेल तरी मग आपण काय करू शकतो तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला मीठ, मोहरी, मिरच्या आपण जे घेतलेलं आहे तर ते आपल्याला मुलावरून ओवाळून घ्यायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे मुलाचं तोंड हे चुकूनही दक्षिणेला नसावं, तर पूर्व पश्चिम आपल्याला हे मुलावरून सर्व साहित्य ओवाळून घ्यायचं आहे आणि पेटत्या अग्नीमध्ये नेऊन टाकायचं आहे. आता अग्नी पेटवणे जर शक्य नसेल तर मोहरी आणि मीठ घ्यायचं, मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या नाहीत आणि मुलावरून ओवाळून ते आपल्याला खरकट्या पाण्यामध्ये फ्लश करायचं आहे. या दोन उपायापैकी आपल्याला जो उपाय जमेल तर तो उपाय आपण आपल्या मुलांसाठी करू शकतो, ज्यामुळे मुलांच्या सर्व अडचणी नष्ट होतील, मुलांची स्मरणशक्ती सुधारेल आणि त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल.